जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मित्रांनो, मागील भागातील व्हिडिओमध्ये आपण आपल्या भारतीय संविधान भाग पाचवा, संघटन, केंद्र सरकारच्या कामकाजाच्या तरतुदी यामधील प्रकरण पहिले, कार्यकारीमधील कलम 79 संसदेची स्थापना, कलम 80 राज्य परिषदेची रचना, कलम 81 लोकसभेची रचना, कलम 82 प्रत्येक जनगणनेनुसार पुनर्सामायोजन, कलम 83 संसदेच्या सभागृहाचा कालावधी, कलम 84 संसद सदस्यत्वासाठी पात्रता, कलम 85 संसदेचे अधिवेशन, स्थगन आणि विसर्जन यांची सविस्तर माहिती आपण बघितली होती. त्याचप्रमाणे भारतीय संविधान भाग पाचवा, संघटन, केंद्र सरकारच्या कामकाजाच्या तरतुदी, प्रकरण दुसरे, संसद यामधील कलम 86 राष्ट्रपतींना सभागृहांना संबोधित करण्याचा आणि संदेश पाठविण्याचा अधिकार, कलम 87 राष्ट्रपतींना विशेष अधिकार, कलम 88 सभागृहाबाबत मंत्री आणि महाधिवक्ता यांचे अधिकार, कलम 89 राज्य परिषदेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, कलम 90 उपसभापती पदाची रजा आणि राजीनामा आणि काढून टाकणे याची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. कलम 86 राष्ट्रपतींना सभागृहांना संबोधित करण्याचा आणि संदेश पाठविण्याचा अधिकार. भारताचे संविधान 1950 नुसार 1. राष्ट्रपती संसदेच्या कोणत्याही सभागृहाला किंवा एकत्रितपणे एकत्रित होणाऱ्या दोन्ही सभागृहांना संबोधित करू शकतात आणि त्यासाठी सदस्यांची उपस्थिती आवश्यक असते. 2. राष्ट्रपती संसदेच्या कोणत्याही सभागृहाला संदेश पाठवू शकतात, मग ते संसदेत प्रलंबित असलेल्या विधेयकाबाबत असो किंवा अन्यथा, आणि ज्या सभागृहाला असा संदेश पाठवला जाईल ते सभागृह संदेशात विचारात घेण्यास आवश्यक असलेल्या कोणत्याही बाबीचा सर्व सोयीस्करपणे विचार करेल. मसुदा कलम 70 कलम 86च्या मसुद्यामुळे राष्ट्रपती संसदेच्या दोन्ही सभागृहांना संबोधित करू शकले, त्याभोवती कोणतीही चर्चा झाली नाही आणि 18 मे 1949 रोजी विधानसभेने मसुदा कलम स्वीकारला. कलम 87 राष्ट्रपतींना विशेष अधिकार. भारताचे संविधान 1950 नुसार 1. प्रत्येक अधिवेशनाच्या सुरुवातीला राष्ट्रपती संसदेच्या दोन्ही सभागृहांना एकत्रितपणे संबोधित करतील आणि संसदेला त्यांच्या समानशी कारणे कळवतील. 2. अशा भाषणात नमूद केलेल्या बाबींवर चर्चेसाठी वेळ वाटप करण्यासाठी आणि अशा चर्चेसाठी गृहाच्या इतर कामकाजापेक्षा प्राधान्य देण्यासाठी दोन्ही गृहांच्या कार्यपद्धतीचे नियमन करणाऱ्या नियमांद्वारे तरतूद केली जाईल. दिनांक 18 मे 1949 रोजी मसुदा कलम 71च्या मसुद्यावर चर्चा झाली आणि त्यात राष्ट्रपतींचे संसदेतील विशेष अभिभाषण नियंत्रित केले गेले आणि 18 मे 1949 रोजी विधानसभेने कोणत्याही सुधारणांशिवाय मसुदा कलम स्वीकारला. कलम 88 सभागृहाबाबत मंत्री आणि महाधिवक्ता यांचे अधिकार. भारताचे संविधान 1950 नुसार प्रत्येक मंत्री आणि भारताच्या महाधिवक्त्याला दोन्ही सभागृहांमध्ये, सभागृहांच्या कोणत्याही संयुक्त बैठकीमध्ये आणि संसदेच्या कोणत्याही समितीत बोलण्याचे आणि अन्यथा भाग घेण्याचा अधिकार असेल, ज्याची तो सदस्य म्हणून नियुक्त केला जाऊ शकतो, पण त्या अनुच्छेदानुसार तो मतदानाचा हक्कदार असणार नाही. दिनांक 18 मे 1949 रोजी मसुदा कलम 72च्या मसुद्यावर चर्चा झाली आणि त्यामुळे मंत्र्यांना आणि भारताच्या ॲटर्नी जनरलला संसदेत बोलण्याचा आणि भाग घेण्याचा अधिकार मिळाला आणि 18 मे 1949 रोजी संविधान सभेने कोणत्याही सुधारणांशिवाय मसुदा कलम स्वीकारला.
कलम 89, राज्य परिषदेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष. भारताचे संविधानानुसार एक, भारताचे उपराष्ट्रपती हे राज्य परिषदेचे पदसिद्ध अध्यक्ष असतील. दोन, राज्य परिषद शक्य तितक्या लवकर परिषदेच्या एका सदस्याची उपाध्यक्ष म्हणून निवड करेल आणि जेव्हा जेव्हा उपाध्यक्षपदाचे स्थान रिक्त होईल तेव्हा तेव्हा परिषद तिचा उपाध्यक्ष म्हणून दुसऱ्या सदस्याची निवड करेल. दिनांक 19 मे 1949 रोजी मसुदा कलम 73च्या मसुद्यावर चर्चा झाली आणि यातून राज्य परिषदेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांची कार्यालय स्थापन झाली आणि 19 मे 1949 रोजी संविधान सभेने कोणत्याही सुधारणांशिवाय मसुदा कलम स्वीकारला. कलम 90, उपसभापती पदाची रजा आणि राजीनामा आणि काढून टाकणे. भारताचे संविधान 1950 नुसार राज्य परिषदेचा उपसभापती म्हणून पद धारण करणारा सदस्य एक, जर तो परिषदेचा सदस्य राहिला नाही तर तो आपले पद रिक्त करेल. दोन, कधीही अध्यक्षांना उद्देशून स्वतःच्या हस्ताक्षरात लिहून आपल्या पदाचा राजीनामा देऊ शकेल. तीन, परिषदेच्या सर्वच तत्कालीन सदस्यांच्या बहुमताने पारित झालेल्या परिषदेच्या ठरावाद्वारे त्याला त्याच्या पदावरून काढून टाकता येईल, परंतु खंड क च्या उद्देशाने कोणतेही ठराव मांडण्यात आलेला नसावा किंवा तो मांडण्याच्या उद्देशाबद्दल किमान 14 दिवसांची नोटीस देण्यात आलेली नसावी. दिनांक 19 मे 1949 रोजी मसुदा कलम 74च्या मसुद्यावर चर्चा झाली आणि त्यात राज्य परिषदेच्या उपसभापतींची रजा, राजीनामा किंवा काढून टाकणे नियमन केले गेले आणि 19 मे 1949 रोजी संविधान सभेने कोणत्याही चर्चाशिवाय मसुदा कलम स्वीकारला. मित्रांनो, यानंतर आपले भारतीय संविधान भाग पाचवा संघटन, केंद्र सरकारच्या कामकाजाच्या तरतुदी यामधील प्रकरण दुसरे संसद यामधील कलम 91, उपाध्यक्ष किंवा इतर व्यक्तीच्या अध्यक्षपदाच्या कर्तव्याचे पार पाडण्याचा किंवा अध्यक्ष म्हणून काम करण्याचा अधिकार, कलम 92, अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष यांना पदावरून काढून टाकण्याचा ठराव विचाराधीन असताना त्यांनी अध्यक्षपद भूषवू नये, कलम 93, लोकसभेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, कलम 94, सभापती आणि उपसभापती यांच्या पदाची रजा आणि राजीनामा आणि काढून टाकणे, कलम 95, उपसभापती किंवा इतर व्यक्तीचा सभापती पदाची कर्तव्ये पार पाडण्याचा किंवा सभापती म्हणून काम करण्याचा अधिकार याची सविस्तर माहिती आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या भारतीय संविधानाचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.